श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करा करणार आहोत मस्त कैरीची चटणी. कैरी बघितली की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, अगदी खावी वाटते ना मस्त अशी. तर मी आज मस्त छान अशी कैरीची चटणी करते. तर मी आता कैरी पहिली कापून घेते. मी अर्धी कैरी घेणार आहे, मोठी आहे म्हणून. इथे बघा मी कैरी कापून घेतली आहे. थोडंसं गूळ घेतलं आहे आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी. एक कांदा घेतला आहे, कांदा आणि कैरीची चटणी करतो आपण. आणि तीन ते चार मिरच्या घेतल्या, बेडकी मिरची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जेवढं तिखटला असेल तेवढं, कमी लागेल तर कमी मिरची करा तुम्ही, किंवा मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता मी हे मिक्सरमध्ये मीठ घालते आणि वाटून घेते. हे बघा मस्त छान अशी चटणी वाटून घेतली आहे मी इथे कांदा आणि कैरीची. तर त्यासाठी आपण आता फोडणी करूया. मी इथे फोडणीसाठी भांडं ठेवलं आहे, एक चमचाभर तेल घालून घेते. इथे एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे मी. त्यामध्ये अर्धा चमचा राई घातली. राई चांगली तडतडू देत. आता त्यामध्ये थोडंसं हिंग घालते आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. गॅस बंद करते आणि थोडीशी फोडणी मी थंड करून घेते. तोपर्यंत चटणी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी चटणी काढून घेतली, त्यावर आता ही फोडणी करून घेऊया. मस्त छान चटपटीत कैरीची चटणी छान वाटते खायला. थोडीशी मिक्स करून घेते. इथे आपली कांदा आणि कैरीची चटणी तयार झाली आहे. आता आपण अजून एक प्रकारची चटणी बघूया. आपली कांदा आणि कैरीची चटणी तयार झाली आहे. आता आपण ही दुसरी चटणी तयार करतो आहोत. इथे कैरी किसून घेतली आहे, थोडी कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्या, मी दोनच घेतले कारण ते तिखट मिरच्या आहेत म्हणून. अर्धा चमचाही साखर घेतली आहे आंबटपणा बॅलन्स राहण्यासाठी. दोन ह्या लसूणच्या पाकळ्या घेतले आणि दोन चमचे भरून ओलं खोबरं घेतलं आहे. आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मी ते अर्धा चमच्यापेक्षा कमी घालते मीठ. हे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्व घालून घेते. मी ते सर्व कैरी आणि खोबरं वगैरे घालून घेतलं आहे. आता मी थोडंसं पाणी घालणार आणि ही चटणी वाटून घेते. इथे मी आता ही खोबरं आणि कैरीची चटणी वाटून घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते. मस्त छान वाटते अशी, बघूनच खावे वाटते ना, तोंडाला पाणी येतं ना. इथे आपल्या दोन्ही चटण्या क कैरीच्या तयार झाल्या आहेत. मस्त असं चटपटीत. ही कांदा आणि कैरीची चटणी आहे, हे खोबरं आणि कैरीची चटणी आहे. दोन्ही अप्रतिम लागतात, मस्त असं तोंडी लावायला आहेत. ते तुम्ही अशी ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.